गुड मॉर्निंग मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन भन्नाट अशा व्हिडिओमध्ये. आणि आज आपण जाणार आहे कालू waterfall पाहण्यासाठी आणि कालू waterfall पुण्यातून दीडशे किलोमीटर अंतरावर आहे. तर चला निघूया. मित्रांनो, आपल्या राईडला सुरुवात झालेली आहे आणि आत्ता मी आहे स्वारगेटच्या तिथे आणि इथून आपल्याला आता लेफ्ट घ्यायचा आहे. आहे पुण्यातील फेमस शनिवारवाडा आणि आपण आता शनिवारवाड्याच्या साईडने पुढे जाणार आहे. सुरुवातीला आपल्याला चाकण लागणार आहे, त्याच्यानंतर नारायणगाव, त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे malshej ghat आणि malshej ghat उतरल्यानंतर आपलं डेस्टिनेशन आहे ते म्हणजे kalu waterfall. आता आपण पोचलेलो आहे नारायणगावमध्ये आणि नारायणगावमध्ये एंट्री केल्यानंतर हा रस्ता बघा कसला भारी आहे. दोन्ही साईडला वडाची झाडं आहेत आणि दोन्ही झाडांच्या मध्ये अशी कमान तयार झाली आहे. बघा कसला भारी वाटतंय, एक नंबर. लेफ्ट घ्यायचा आहे आणि इथून आपला हा रोड जातो तो जुन्नरला जातो आणि जुन्नर इथून सतरा किलोमीटर आहे. पुढे इथं एक किलोमीटर, जुन्नर चौदा किलोमीटर आणि malshej ghat आहे बेचाळीस किलोमीटर आणि भीमाशंकर आहे पंच्याहत्तर किलोमीटर. भीमाशंकर आणि malshej घाटला जायचं असेल तर आपल्याला घ्यायचं आहे राईट आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट. ही आहे शिवजन्मभूमी जुन्नर आणि ही तिकडे इथंच आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं जन्मस्थळ शिवनेरी किल्ला. इथे आम्ही आता malshej घाटाच्या तिकडं अलीकडच्या साईडला आहे गणेश खिंडीत. तिथं मू मूवीचं चालू आहे का सिरियलचं कशाच तरी शूटिंग चालू आहे आत्ता. हां, आणि इकडच्या साईडला डोंगर बघा कसला भारी झालाय. हा आहे malshej घाटातील बोगदा.
आणि अजून पण आम्हाला पाऊस लागलेला नाही आहे. आणि आत्ता आम्ही आहे Malshej घाटामध्ये. आणि तुम्ही लेफ्ट साईडला बघू शकता, हे Malshej घाटातलं एक फेमस मंदिर आहे. इथं भरपूर लोक येऊन थांबतात देवाचं दर्शन घेण्यासाठी. शिवमंदिर आहे इथं. इथून तुम्ही बघू शकता वरती पण इथं जायला लावलेत आणि इथं पण कंटिन्यू पावसात धबधबे चालू असतात. आज पाऊस नाही आहे त्यामुळे इथले सगळे waterfall बंद आहेत. पण हा व्ह्यू बघा तुम्ही कसला खतरनाक आहे, एकदम जबरदस्त. पुढे पण एक व्ह्यू पॉईंट आहे, इथं पण तुम्ही Malshej घाटामध्ये थांबू शकता. आणि आता आम्ही Malshej ghat खाली उतरायला लागलो आहे. Malshej ghat खाली उतरल्यानंतर आपलं जे लोकेशन येणार आहे ते गाव, त्या गावामधून आपल्याला आतमध्ये जायचं आहे. त्या गावाचं नाव मी तुम्हाला पुढे गेल्यानंतर सांगतो. तर मित्रांनो, आम्ही आता तिब्बी गावामध्ये पोहोचलोय, जे कालू waterfallचं बेस इथलं गाव आहे. आणि तुम्ही बघू शकता कमान आहे ग्रीन कलरची. त्या ग्रीन कलरच्या कमानीमधून आपल्याला आतमध्ये यायचंय आणि असा एक छोटा रोड आहे, त्या रोडने आतमध्ये जायचंय आणि आतमध्ये आहे waterfall. त्या इकडच्या साईडला पाऊस नाही, बघू आता काय होतंय काय नाही ते पुढे जाऊन बघू आपण. आणि तिथं पुढे गा-, गाडी पार्क करण्यासाठी जागा आहे, तर तिथं गा-, गाडी पार्क करू आणि तिथून पुढे थोडासा ट्रेक आहे, तर तो ट्रेक करून आपण कालू waterfallला जाणार आहे.
हा, सावलन करताय का?
सावलान करता या. हा, या सावलाचं रोप आहे.
हा, भात लावणार आहेत का याच्यात?
आता भात.
हा हा हा, pune.
आपला गाव कोणता गाव? आणि वरलंय का?
हा, पुण्यावरून आलोय.
हा.
आणि इथे लागलेला आहे आम्हाला छोटासा ब्रिज. थोडासा डांबरी रोड होता, आता हा खराब रोड लागलेला आहे आम्हाला. हा आहे parking area. Four wheeler car पन्नास रुपये, टू व्हीलर वीस रुपये. आणि पुढे जायचं का? पुढे आहे ना अजून. आम्ही पाठीमागं थांबलो नाही, ते आम्हाला बोलत होते तुम्ही थांबा पाठीमागं, पण आम्ही डायरेक्ट पुढं आलो आहे. आणि अजून पुढे भरपूर रोड आहे. बघू आता गाडी आम्ही जिथपर्यंत जाते तिथपर्यंत न्यायचा प्रयत्न करणार आहे. बघू आता कुठपर्यंत जाते, काय होतंय ते. तिथं गाडी पार्क केली असती तर आम्हाला खूप चालायला लागलं असतं, त्यामुळे आम्ही आता गाडी पुढे घेऊन आलो आहे.
तुमचं स्टेचं कुठे आहे?
अं, ते गावामध्ये.
गावात आहे का तिथं?
ते एका डगर लागतो नाही का बघा इकडे येताना, हे साईडला गावाच्या बाहेर येताना हे गावात एंट्री
हां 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 हो, आपण एंट्री नाही का केली?
हां हां
एंट्री इकडून करतात नाही का, ते
हां
हम्म, हम्म.
एक काळी टाकी, दोन काळ्या टाकीत बघा.
हां हां हां
हां, तिथे एक रोडलाच आहे, रोडच्या कडेलाच आहे. मग स्टेचे दोन हजार रुपये.
दोन हजार.
हां, म्हणजे जसं लोक असतील तसे नाही का, तीनशे रुपये एकाचे, तीनशे रुपये येतात.
हां हां हां, जेवणाची पण सोय, त्याचे वेगळे चार्जेस असतील.
हो, जेवणाचे वेगळे. हो, जेवणाचे वेगळे. व्हेजचे आहे दोनशे आणि नॉनव्हेजचे अडीचशे, नाश्ता पन्नास.
हां, आणि तुमचा नंबर सांगा ना, contact number.
Seven three nine one double nine three six two zero.
आणि इथून पुढे आपला ट्रेक चालू होतोय. तिथं पाठीमागं आम्ही गाडी पार्क केली आणि इथून आपला आता ट्रेक चालू होईल. इथून थोडंसं जवळच अंतर आहे, इथून चालत जायला लागते. आणि हा अशी पायवाट आहे इथून, हे असं चालत चालत पुढे जाऊन इकडच्या साईडला waterfall आहे. तर इथून पुढून एक वॉटर क्रॉसिंग लागल. ती वॉटर क्रॉसिंग केल्यानंतर आपण पलीकडच्या साईडला जाईल. नगरची गँग भेटली आम्हाला आणि आम्ही पण नगरचेच आहेत. म्हणलं चला आता बरोबर ट्रेक करू. आम्हाला पण रस्ता भेटत नव्हता.
नंबर घ्यायचा ना त्याचा.
आम्ही नंबर घेऊन ठेवलाय, त्याला विचारू मग परत कधी.
जरी कोणाला यायचं असलं तर आमची संपर्क साधा म्हणा.
हां <laughs> चला वरती चला. अरे इकडून नाही, इकडून नाही. पण इथं काहीच पाणी नाहीये, सगळं सुकलंय इथं तर. आणि पाऊस पण नाहीये आणि पाणी पण नाहीये. तरी पण आम्ही आता पुढे चाललोय, थोडंसं बघतो तिथं. जो व्ह्यू बघण्यासाठी आम्ही आलो होतो एवढ्या लांब, तो waterfall काय आम्हाला बघायला भेटला नाही. बघू आता नेक्स्ट ट्राय आम्हाला वाटते करायला लागेल आता, परत कधीतरी यायला लागेल पाऊस पडल्यावर. परत येऊ आपण, परत येऊ.